मागील 20 वर्षात त्यांनी रस्ते, पाण्याची सुविधा, शेतकऱ्यांचे प्रश्न, पीक विमा आणि वेगवेगळ्या विकासांचे प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. लोकांसोबतचा संपर्क कमी होऊ दिला नाही, ही चर्चा आहे जळगाव जामोद मतदारसंघातील आमदार डॉक्टर संजय कुटे यांची. डॉक्टर संजय कुटे 2004 साली काँग्रेसचे वर्चस्व मोडून काढत पहिल्यांदा जळगाव जामोदचे आमदार झाले. नंतर 2009 आणि 2014मध्ये विजय मिळवत विजयाची हॅट्रिक केली. 2019मध्ये पुन्हा 35,000 मतांची लीड मिळवत त्यांनी विजयाचा चौकार मारला. आता 2024मध्ये ते पुन्हा मैदानात आहेत. पण आता जळगाव जामोदमधील समीकरणे बदलली आहेत. कशी, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. Youthमध्ये आपलं स्वागत. पुन्हा एकदा डॉक्टर संजय कुटे मैदानात असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसत आहे. कारण मागील 20 वर्षात डॉक्टर संजय कुटे यांनी कार्यकर्त्यांसोबतचा कनेक्ट तुटू दिला नाही. यंदा त्यांचा सामना आहे काँग्रेसच्या डॉक्टर स्वाती वाकेकर यांच्यासोबत. पण कुटे यांनी प्रचारामध्ये घेतलेली आघाडी आणि गावोगावातील मतदार, भाजपने केलेल्या नियोजन आणि विरोधकांची पिछेहाट येथे चुरस होण्याची शक्यता कमी आहे, असे स्थानिक पत्रकार सांगत आहेत. डॉक्टर संजय कुटे हे भाजपचे स्टार प्रचारक असल्यामुळे त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात प्रचाराला जावं लागते. अशा वेळेस कुठल्याही नेत्याची आपल्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष होऊ शकते, पण कुटे याला अपवाद ठरल्याचे चित्र दिसून येत आहे. जळगाव जामोदमध्ये संजय कुटे आपल्या सततच्या दौऱ्यांमधून प्रचाराची यंत्रणा कायम ॲक्टिव्ह ठेवतात. जळगाव जामोद विधानसभेत तीन विभाग प्रचारासाठी महत्त्वाची ठरतात. पहिला जळगाव जामोद तालुका, दुसरा संग्रामपूर आणि तिसरा शेगाव तालुका. या तिन्ही ठिकाणी मतदारांची संख्या आणि इतर समीकरणे पूर्ण विधानसभेवर प्रभाव पाडणारी ठरतात. संजय कुटे यांनी प्रचाराच्या पहिल्या फेरीत संग्रामपूर, शेगाव, जळगावचा काहीसा भाग या महत्त्वपूर्ण भागातील प्रचार दौरा पूर्ण केल्याचं सांगण्यात येत आहे. ग्रामीण आणि शहरी भागात कुटेंचा टच हा पोचल्याचं स्थानिक पत्रकार सांगित आहेत. कुटे यांच्या प्रचारातील महत्त्वाची बाब म्हणजे युवक आणि महिला वर्गांचा कुटे यांना असणारा पाठिंबा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि कामगार संसार किट यामुळे जळगाव जामोदमध्ये भाजपच्या मागे महिला भक्कमपणे उभे असल्याचं दिसत आहे. जळगाव जामोद मतदारसंघामध्ये एकूण 2,64,733 मतदार आहेत. यापैकी 1,40,577 पुरुष मतदार आणि 1,24,156 महिला मतदार आहे. महिला मतदारांचा फायदा कुटे यांना होऊ शकतो आणि हीच आकडेवारी विधानसभेसाठी गेम चेंजर ठरू शकते. कुटे यांनी आपल्या प्रचार माध्यमातून लाडकी बहीण योजना चांगल्याच प्रसार केल्याचं दिसून येत आहे.
कुटे यांनी आपल्या मतदारसंघात तरुणांमध्ये कनेक्ट ठेवण्यात यश मिळवले आहे. पण काँग्रेससुद्धा प्रचारामध्ये काहीशी मागे नाही आहे. शेगावात झालेली ठाकरेंची सभा असो किंवा काँग्रेस नेते मुकुल वासनिक यांचा प्रचार दौरा हा प्रचारामध्ये धूर उडवतो. मात्र जळगाव जामोदमधील महाविकास आघाडीच्या नेत्यांतील अंतर्गत वाद हा काँग्रेसच्या प्रचारामध्ये सुसूत्रता दिसून आल्याचं स्थानिक पत्रकार सांगत आहेत. याचा प्रभाव 2019मध्ये झालेल्या निवडणुकीसारखा होणार का हे सांगता येत नाही. दुसरीकडे मात्र शेतकरी नेते प्रशांत डिक्कर रिंगणात उतरले आहेत. पीक विम्यासाठी झालेले आंदोलने किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न ते नेहमी चर्चेत असतात. त्यांचा शेतकऱ्यांसोबत असलेला संपर्क हा कोणासाठी गेम चेंजर ठरेल सांगता येत नाही. कुटे यांची असलेली मतांची बेरीज आणि 20 वर्षांचा मतदारसंघातील अनुभव हा त्यांनी नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिला. विधानसभा निवडणुकीमध्ये असं चित्र दिसेल का हे येणाऱ्या 23 तारखेला दिसेलच. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.